नमस्कार मंडळी, पूर्ण भारतात असलेल्या 51 शक्तिपीठांपैकी महाराष्ट्रात किती शक्तिपीठं आहेत, ती कुठे कुठे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामागच्या कहाण्या काय आहेत, देवीची शक्तिपीठं नेमकी म्हणजे काय, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. सर्वात पहिले शक्तिपीठ. शक्तिपीठ या शब्दाचा नेमका अर्थ काय तो जाणून घेऊया. तर माता पार्वतीनंतर, माता पार्वतीच्या जन्मा अगोदर जेव्हा हिमकन्या सतीला भगवान शंकर म्हणजे सतीचा जो मृतदेह असतो तो भगवान शंकर आपल्या दोन्ही हातांवर घेऊन संपूर्ण ब्रह्मांडाची प्रदक्षिणा घालत असतात. कारण तिने स्वतःला अग्नीत झोकून म्हणजे भगवान शंकराचा आपल्या पित्याकडून अपमान झाला आहे आणि तो अपमान असही असा आहे म्हणून तिने स्वतःला अग्नीत झोकून दिलं. यात त्यांचा मृत्यू झाला. पण सतीच्या मृत्यूचं हे अनाकलनीय दुःख भगवान शंकराकडून सहन होत नव्हतं, तेव्हा त्यांनी तिचा मृतदेह घेऊन तांडव करायला सुरू केलं. आता ह्या तांडवात संपूर्ण पृथ्वी नष्ट होणार अशी भीती सर्वच देवांना वाटू लागली. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने यातून एक तोडगा काढला आणि त्यांनी स्वतःच्या सुदर्शन चक्राने तो देह नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पण भगवंताच्या अवतार असणाऱ्या सतीचा देह हा 52 तुकड्यांमध्ये किंवा 51 तुकड्यांमध्ये संपूर्ण भारतभरात पसरला गेला. आता शक्तिपीठ नेमकी 52 आहेत, 64 आहेत किंवा 108, यामागे अजून काही गोष्टी, अजून काही ऐतिहासिक पुरावे आहेत. पण मुख्य मान्यतेनुसार 51 शक्तिपीठ आहेत आणि त्यातले आपल्या महाराष्ट्रात हे साडेतीन शक्तिपीठ आहेत. त्यातील पहिलं म्हणजे तुळजापूर, जिथे देवीच्या अवयवांपैकी स्कंद म्हणजेच खांदा पडलेला आहे असं म्हटलं जातं. त्यासोबतच तुळजापूर सोबत महाराष्ट्राचा एक अलौकिक इतिहास सुद्धा जोडला गेलाय. तुळजापूरच्या भवानी आईने छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली होती, ही आख्यायिका आपण सारे ऐकूनच आहोत. म्हणून या ठिकाणाची खूप जास्त अशी मान्यता महाराष्ट्रात आहे. दुसरं शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी. इथे देवीचे त्रिनेत्र पडले आहेत असं सांगितलं जातं आणि इथलं मंदिर अतिशय प्राचीन मंदिर आहे. सोबतच या महालक्ष्मीला किंवा अंबाबाईला आजही तिरुपतीवरून शालू पाठवला जातो भाऊबंदीचं नातं म्हणून. त्यामागच्या अनेक कथा आहेत, त्यावर एखादा नवीन व्हिडिओ बनवूया. हे झालं दुसरं शक्तिपीठ. आणि तिसरं शक्तिपीठ म्हणजे माहूरची रेणुका माता. माहूरच्या रेणुका मातेजवळ प्रचंड गर्दी नवरात्रात असते, ती सुद्धा पूर्ण शक्तिपीठ आहे असं समजलं जातं. आणि चौथं किंवा साडेतीन मधलं अर्ध शक्तिपीठ ही आपली सप्तशृंगी, जी नाशिक जिल्ह्यात आहे. नाशिक जिल्ह्यात जवळच असलेल्या वणी इथे सप्तशिखरांच्या मध्ये वसलेली ही स्वयंभू सप्तशृंगीची मूर्ती आहे. तिथे देवीचा उजवा हात पडला होता आणि तो फक्त अर्ध अवयव आहे, म्हणजे दोन्ही हात नव्हते, म्हणून त्याला अर्ध शक्तिपीठ म्हटलं जातं. म्हणजे एकूण ही चार देवस्थानं देवीची चार शक्तिपीठं आहेत. आता यामागच्या वेगवेगळ्या आख्यायिका, परंपरा आणि बऱ्याचशा गोष्टी आपण नेमक्या ऐकत असतो, पण साऱ्यांचं सार एवढं की शक्तीचं जे अगाध रूप आहे त्यापैकी एवढी रूपं आपल्या महाराष्ट्रात आहेत जी आपल्याला लाभली आहेत. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी या सर्व शक्तिपीठांना भेट देणं गरजेचं आहे, नक्की भेटायला पाहिजे, कारण शक्ती नवाचाराचं प्रतीक आहे.
आणि हे नवाचाराचं प्रतीक असलेली शक्ती आपल्याला उदंड आयुष्य देते, कारण आपल्याला मिळालेलं स्वराज्य हे तुळजाभवानीच्या कृपेने मिळालं असं म्हटलं जातं. कोल्हापूरची महालक्ष्मी ही प्रत्येकाच्या घराघरात वसावी म्हणून प्रत्येकजण प्रार्थना करत असतो, तर माहूरची रेणुका ही प्रत्येकाच्या नवसाला पावते असं सांगितलं जातं. सप्तशृंगी ही स्वयंभू अवतारातील मूर्ती आहे असं सांगितलं जातं. या सप्तशृंगीच्या किंवा या बाकी देव्यांच्या ह्या साडेतीन शक्तिपीठांच्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा. माझं काही चुकलं असेल किंवा काही राहून गेलं असेल ते सुद्धा सांगा, कारण इतिहास हा दर्पणासारखा स्वच्छ असायला हवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वजण आनंदी राहा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.